फकीरा कादंबरी हातात घेऊन अण्णाभाऊ साठेंच्या वेशभूषेत न्यायासाठी लढा, चंद्रकांत लोंढे यांचे पालिकेच्या दारात अनोखे आंदोलन. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अन्यायकारक वर्तन आणि तक्रारींवर कारवाई न झाल्यास निषेधार्थ सामाजिक न्याय विभागाचे राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत लोंढे यांनी बुधवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पालिकेच्या मुख्यालयासमोर एक आगळेवेगळे आंदोलन केले. या आंदोलनावेळी त्यांनी अण्णाभाऊ साठे लिखित फकीरा कादंबरी हातात घेतली होती व स्वतःच्या गळ्यात हार घातला होता आणि अण्णाभाऊंच्या वेशभूषेत न्यायाची मागणी करत उभे राहिले होते. मी केलेल्या मागण्यांना उत्तर द्या अशी घोषणा त्यांनी महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या कार्यालयासमोर केले होते. दरम्यान सुरक्षा रक्षकांनी चंद्रकांत लोंढे यांना गेटवरच थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या गळ्यातील हारही काढून घेतला. मात्र लोंढे यांनी ठामपणे आंदोलन सुरू ठेवले. जवळपास एक तास त्यांनी आयुक्त कार्यालयासमोर न्यायासाठी घोषणाबाजी केली. शेवटी आयुक्त शेखर सिंह यांनी लोंढे यांचे निवेदन स्वीकारून संबंधित तक्रारींवर आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर त्यांनी आंदोलन स्थगित केलं. चंद्रकांत लोंढे यांच्या या आगळ्यावेगळ्या आंदोलनाने मात्र महानगरपालिका वर्तुळात चर्चेचा विषय निर्माण झाला असून समाजातून त्यांच्या या धाडसी आंदोलनाचे कौतुक होत आहे. यावेळी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे जयंती महोत्सव समिती अध्यक्ष बाबू पाटोळे व क्रांतीवीर विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष अविनाश शिंदे तसेच अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव कमिटीचे शंकर खवडे आदी उपस्थित होते. चंद्रकांत लोंढे यांनी कशा प्रकारे आंदोलन केले प्रत्यक्ष पाहूया. Maharashtra Police News चोवीस साठी प्रतिनिधी हारून शेख.
ना.
बरं या सागर शेठ इकडे इकडे आपण हे करू.
चला प्लीज. नाही नाही होणार सर, नाही होणार. मी खाली बसेल.
हो, भेटायला जाऊ, फक्त ते हार काढा.
तुम्ही खाली बसवताय का आम्हाला?
इकडे इकडे बसा की, ती चेअर आहे की आपल्याकडे.
नाही, चला चेअर नको.
चला या इकडे.
चला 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 प्लीज, विनंती आहे माझी. तुम्ही अण्णाभाऊंना उपेक्षित ठेवताय, विनंती आहे, कृपया हात लावू नका.
या या.
माझ्या अंगावरती मी अण्णाभाऊंचा हे गणवेश घातलेला आहे आणि त्यातनं माझं आंदोलन आहे. तुम्ही महापुरुषांना विनंती आहे, उपेक्षित ठेवू नका.
फक्त आपण भेटायला जाऊ, फक्त ते हार काढा. आमची विनंती तुम्हाला ही आहे, फक्त बाकी काय नाही.
नाही होणार. हे बघा, तुम्ही गुच्छ घेऊन जाता, गुच्छ दिलेला चालतो ऐकताना. मी माझ्या गळ्यात हार घातला आहे, तो अवघं काय, यात बॉम्ब नाहीये. बॉम्ब सदृश्य काही गोष्टी असतील तर तुम्ही त्या बघू शकता, चेक करू शकता आणि मला सोडा. आपल्याकडे मेटल डिटेक्टर आहे. माझ्याकडून कुठलेही गैरवर्तन होणार नाही ह्याची शाश्वती तुम्हाला देतो. जर माझ्याकडून तसा प्रकार घडला तर यापुढे महानगरपालिकेत तुमच्या सुरक्षा विभागामार्फत मला डायरेक्ट अडवण्यात यावं आणि माझ्या नावानं त्याचा गुन्हा दाखल करावा. माझं फक्त निवेदन द्यायचंय, निवेदन द्यायचंय बस.
बरं आता आमचं ऐकताय का?
मला माझं एवढंच म्हणणं आहे.
निवेदन द्यायला जायचं आपण आपल्या
नाही नाही, निवेदन द्यायला हार हार घालून जातो मी, माझ्या गळ्यात घातलाय. नाही, नाही होणार, नाही होणार.
आमची सर्व्हिस तुम्हाला वाईट वाटते का? हो, आमच्या सर्व्हिस तुम्हाला काय गैरवाईट वाटते का?
तसं नका ऐका,
आमच्या सर्व्हिस तुम्हाला चांगली वाटते? इकडे
तुम्ही आंदोलनाचं वळण देताय, तुम्ही आंदोलनाचं वळण देताय. नाही, नाही होणार, नाही होणार, होणार नाही, नाही होणार.
हार घालत नाही का हो?
कोणी सांगितलं तसं द्या जी आर. जी आर द्या. आता गुच्छ चालले, हा गुच्छ चालतो का? हा गुच्छ चालतो का तुम्हाला? हे फुलं आहेत, हे फुलं आहेत, हे घ्या फुलांना, हे या आज आहे, यांना फुलं घेऊन जाऊ देतात, आम्हाला हार घेऊन जाऊ देत नाही.
हॅलो, हम्म. बाहेर आहे बाळा, मी फोन करतो.
हा काय प्रकार आहे?
बाहेर आहे, बाहेर आहे. अरे बाहेर आहे, मी फोन करतो.
नाही, हार आणि गुच्छातला फरक सांग. तुमचा जी आर द्या मला, तुमचा जी आर द्या. नाही मग नाही ना, मग का अडवता तुम्ही? मनमानी आहे का? महानगरपालिका कॉमन मॅन, आमच्या सामान्य नागरिकांनी. आणि मी माझ्या गळ्यात हार घातला का अडवताय तुम्हाला? तुम्ही माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणताय, तुम्ही माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणताय. माझी विनंती आहे तुम्हाला, प्लीज प्लीज. तुम्हाला अधिकारच नाहीये. तुम्हाला अधिकार आहे का आम्हाला धरायचा? नाही नाही, तुम्ही माझी विनंती सर, माझी विनंती नाही, तुम्ही ऐका माझी विनंती. नाही नाही, तुम्ही माझं ऐका. तुम्ही गुच्छ लावून देताय. बरं, याला गुच्छ का तुम्ही माझ्या हातात घेतो, माझ्या हातात घेतो. हे काय? नाही नाही, एक मिनिट लाईन घ्या रे. हो नाही, तुम्ही काय करता?
तिकडे थांब ना मध्ये.
तुम्ही, मी आंदोलक आहे का? तर मी आंदोलक आहे का? अशी वागणूक नाही द्यायची, अशी वागणूक द्यायची नाही. नाही तर मी इथं बसतो, मला तुम्ही न्याय द्या. हे काय माझे आंदोलन सगळे सामान घ्या. मी आंदोलन केलेलं नाहीये, मी निवेदन द्यायला चाललोय.
पण निवेदन द्यायला
हो, मग निवेदन द्यायला चाललं असताना तुम्ही गुच्छ घेऊन जाता आम्हाला.
अण्णाभाऊ साठे असं त्यांना मला दाखवायचं तिथं आम्हाला
मी तुम्हाला काय म्हणतो,
ऐका,
मग काय हे काय? काय मग का प्रॉब्लेम काय? अहो, कारण द्या ना. साहेब, त्याचं कारण द्या, त्याचं कारण द्या.
आमचं म्हणणं काय आहे की आत जाऊन
अरे गळ्यात हार आहे ना अण्णा भाऊंच्या. मी त्याचा दुरुपयोग करणार नाही. मी पहिलं तुम्हाला म्हणतो, मला हे बघा, तिथं सगळ्यांनी गुच्छ चालू नाही, मी गोंधळ घालेल, मी गोंधळ घालेल. बाकी गुच्छ जात आहेत, आम्हाला हार घेऊन जायचंय. बाकी गुच्छ जात आहेत, आम्हाला हार घेऊन जायचंय. नाही नाही नाही, नाही होणार, नाहीच होणार.
हो, तुम्ही सांगितलं माझ्याकडे मी घेतो हार, मी घेतो हार. द्या माझ्याकडे.
बरोबर येणार का? आपल्या भाऊ तुझ्याकडे. नाही नाही नाही, असं नाही, नाही, तसं नाही, तसं नाही, नाही नाही.
नाही नाही, माझ्याकडे द्या ना हार. हार मी माझ्याकडे घ्यायला तयार झालो त्यांना.
तुम्ही इथे ठेवणार नाही, नाही, सोबत नाही.
नाही ठेवणार, मी सोबत
बरोबर त्याला ठीक आहे, ठीक आहे.
हो.
या गाडी गाडी तर ते या गाडीची शिक्षा द्यायची आम्हाला.
हम्म. ते खाली.
तो बाहेर सांगा म्हणून होती गुच्छ बिच्छ नेऊन देऊ नका.